बुलढाणा शहरात मोकाट जनावरांची संख्या दिवसेंदिवस खूप वाढली आहे ही जनावरे भर रस्त्यात चौकात बसून जातात त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण आणि अनेक अपघाताला सुद्धा ही जनावरे जब जबाबदार ठरतात जनावरे मालकांनी आपल्या जनावरांकडे दुर्लक्ष केलेलं आहे या संदर्भात अनेकांनी नगरपालिकेकडे तक्रारी केलेल्या आहेत याची नगरपालिका प्रशासनानं दखल घेत मोकाट जनावरे पकडण्यासाठी विशेष वाहनांची व्यवस्था केली आहे शहरातील जयस्तंभ चौकात मोकाट जनावरे पकडण्यासाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे तरी जनावरे आहेत त्यांनी आपली जनावरे मोकाट सोडू नये असं आवाहन बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केली आहे या संबंधाने आम्ही एक कंत्राट संबंधित वरण बेंडवाल म्हणून आहे त्यांना हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे जेवढे काही असे मोकाट गुरु आहेत त्यांचे मालक दिवसभर इथे रस्त्यावर आणून सोडतात संध्याकाळी घरी घरी नेतात हे काही बरोबर नाही त्याचा खर्च तुम्ही स्वतः केला पाहिजे तुमची जनावरं घरी ठेवली पाहिजे इथे ता अपघातांची शक्यता आहे काही अपघात या आधी झालेले आहेत त्यामुळे हे सगळे जनावर दिवसा तसेच रात्री आम्ही आता आमच्या पद्धतीनं येळगाव येथे जी भाईजींची गोरक्षण धाम आहे तिथे सर्व जनावरं तिथं नेणार आहोत आणि तर काही नैसर्गिक यांचा मृत्यू झाले असल्याला नगर परिषद किंवा संबंधित गोरक्षण जबाबदार राहणार नाही त्यांना आपली जनावरे सोडून घ्यायची आहेत तिथे त्यांना तो दंड भरावा लागणार आहे दोन ते तीन हजार रुपये किमान तो दंड असेल त्यामुळे आपला आपणास विनंती आहे जनावरांच्या मालकांना की आपली जनावरे आपण आपल्या घरीत सांभाळून ठेवावी किंवा त्यांची पर्यायी व्यवस्था करावी धन्यवाद